नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील सरोदे कुटुंबीय आणि सरपंच शरद पवार यांच्यासह 18 ते 20 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. चिचोंडी पाटील येथील नगर जामखेड रोड आणि चिचोंडी पाटील मांडवा रोडमधील धनगर समाजाच्या गट नंबर 1026, 1028, 1022, 1027 यातील 10 एकर 10 गुंठे जमीन बेकायदेशीर भ्रष्टाचार निर्मूलन समिती आणि पंचायत समिती माजी पदाधिकारी यांच्या ताब्यात होत्या. याबाबत सरपंच शरद पवार यांच्याकडे पीडित सरोदे कुटुंबियांनी तक्रार करत न्याय मागितला होता. त्यावर शरद पवार यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, धनगर समाजाचे नेते महादेव जानकर पडळकर यांच्यासह जिल्ह्यातील धनगर समाजाच्या अनेक संघटना पदाधिकारी यांना निवेदन देत पीडित सरोदे कुटुंबीय आणि अल्पसंख्याक कुटुंबीय यांना न्याय मिळावा यासाठी निवेदन दिलं होतं. त्यावर 3 दिवसांपूर्वी सरपंच शरद पवार आणि पीडित कुटुंबातील सदस्य सहकारी यांना घेऊन संबंधित जमिनीचा ताबा घेऊन त्यांना धनगर परिवाराचे प्रतीक असणारे घोंगडी काठी गुच्छ देत येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत भंडारा उधळण करत सरोदे परिवारातील बहीण भावांचा सन्मान करण्यात आला होता. दरम्यान माजी पंचायत समिती सदस्य सुधीर भद्रे याने गट नंबर 1027 मध्ये संबंधित जमिनीत बेकायदा घुसून जमिनीचा ताबा घेऊन नुकसान केल्याबद्दल सरपंच शरद पवारसह कौसाबाई सरोदे, विठ्ठल सरोदे, रखमाबाई सरोदे, अक्षय कोळी, चंद्रकांत पवार, सूरज भोस, युवराज हजारे यांच्यासह 18 ते 20 जणांवर गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा पुढील तपास नगर तालुका पोलीस स्टेशन करत आहे. तसेच या प्रकरणी सरपंच शरद पवार यांनी आक्रमक होत संबंधित जमिनीचे मूळ मालक विठ्ठल सरोदे आणि कैलास ठोंबरे यांची भद्रे याने 10 लाख रुपयांची फसवणूक करत 20 गुंठे जमीन बेकायदा पैसे न देता खरेदी केली आहे. ती 20 गुंठे खरेदी बेकायदा आहे. संबंधित 1027 गटाची मोजणी भद्रे ही व्यक्ती होऊ देत नाही. त्याचा ताबा सरोदे परिवाराला घेऊन दिलेला आहे. मोजणी होईपर्यंत कुणाचं नुकसान झालं हे स्पष्ट होऊ शकत नाही. त्यामुळे हा गुन्हा खोटा, बनावट आणि राजकीय हेतून केलाय असं सरपंच शरद पवार यांनी म्हटलंय. तर इतर 65 गुंठे, 160 गुंठे आणि 155 गुंठे जमीन मूळ मालक कौसाबाई मारुती सरोदे, सूर्यभान तानाजी सरोदे यांच्या ताब्यात दिल्यात. या समाजकंटकांकडून गावातील सरोदे आणि इतर सर्व समाजातील अल्पसंख्याक बांधवांच्या न्याय हक्कासाठी 100 खोटे गुन्हे दाखल झाले तरी मागे पुढे पाहणार नाही असं सरपंच शरद पवार यांनी म्हटलंय.
आज नगर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी माझ्यासह 18 ते 20 ग्रामस्थांवर, त्याचबरोबर अशा ज्येष्ठ महिला भगिनींवर चिचोंडी पाटील येथील समाजकंटकाने गुन्हा दाखल केलेला आहे. मागील 10 ते 15 वर्षापासून या सरोदे परिवाराच्या जमिनी त्याच्या घशामध्ये होत्या आणि त्या मागील 2 ते 3 दिवसापासून आम्ही मोहीम हातात घेऊन त्या काढल्या. गट नंबर 1027मध्ये त्याचं 20 गुंठे आणि एका ठिकाणी 107 गुंठे क्षेत्र होतं. त्यामध्ये 20 गुंठेची बोगस फसवणूक करून कैलास ठोंबरे आणि विठ्ठल सरोदे यांच्याकडून ती खरेदी घेतली आणि त्याचे 10 लाख रुपये त्याला त्या ठिकाणी दिलेले नाहीत. मागील 10 वर्षापासून हा परिवार त्रस्त झालेला आहे ते पैसे मागण्यासाठी आणि सदर गटाची सदर समाजकंटक मोजणीसुद्धा होऊन देत नाही. आज या ठिकाणी DYSP साहेबांनी सांगितलं होतं मोजणीला सह्या देण्यासाठी इथं या फॉर्म घेऊन, पण आज काय समाजकंटक आलेला नाही आणि उडाउडीची उत्तरं त्या ठिकाणी दिलेले आहेत. गट नंबर 1028मध्ये 65 आर आणि गट नंबर 1026 160 आर आणि गट नंबर 1022 यामध्ये 155 आर ही जमीन आम्ही मागील 3 दिवसापूर्वी ताब्यात घेतलेली आहे. या समाजकंटकाचा त्या ठिकाणी ताबा होता, त्यामुळं चिचोंडी पाटीलचं संपूर्ण भागामध्ये या समाजकंटकाने माहिती अधिकाराच्या कायद्याअंतर्गत अनेकांना खूप प्रचंड त्रास दिलेला आहे. प्रचंड त्याची माया त्या ठिकाणी त्यांनी गोळा केलेली आहे. त्याचबरोबर अशा गोरगरीब समाजाला सुद्धा, अल्पसंख्याक समाजाला सुद्धा लुटलेलं आहे. कोळी समाज असन, त्याचबरोबर धनगर समाज असन, कोष्टी समाज असन, यांना सुद्धा त्रास दिलेला आहे. marathi समाजातील अनेक अधिकारी असतील, शासकीय कर्मचारी यांना सुद्धा प्रचंड त्रास देऊन त्यांची पिळवणूक करून मोठी लूट केलेली आहे. आणि मागील 3 दिवसापूर्वीपासून आम्ही ही मोहीम राबवली, त्याच्यामुळं गट नंबर 1027चा आधार घेत त्यांनी आमच्यावर या ठिकाणी खोटा बनावट असा गुन्हा दाखल केला. कुठेही त्याची नुकसान झालेलं नाही. या सरोदे परिवाराच्या शेतातीलच आणि मुथ्था यांच्या शेतातीलच घास नांगरल्यामुळं त्याला असा समज झालेला आहे की माझं शेताची नुकसान झालेली आहे, परंतु आम्ही त्याची मोजणी केली असता त्या ठिकाणी त्याची कुठेही नुकसान झालेली नाही, पण असा बनावट गुन्हा या ठिकाणी आमच्यावर केलेला आहे. परंतु या निमित्ताने एवढंच सांगू शकतो, चिचोंडी पाटील आणि पंचक्रोशी मागील 3 दिवसापूर्वीपासून चिचोंडी पाटीलच्या प्रत्येक हॉटेलमध्ये ग्रामस्थ या समाजकंटक टोळीपासून जे त्रास झालेला आहे त्याच्यामुळं ग्रामस्थ दिवाळी साजरे करत आहेत. प्रत्येक हॉटेलमध्ये या ठिकाणी मलई शिल्लक नाही राहिलेली, कुठे भेळ शिल्लक नाही राहिलेली. प्रत्येक हॉटेलमध्ये चहा पाण्याच्या लोकांच्या, ग्रामस्थांच्या, गोरगरिबांच्या पार्ट्या चालू आहेत. कुठल्याही चिकनच्या दुकानामध्ये चिकन शिल्लक नाही आहे. त्याचबरोबर प्रत्येक हॉटेलमध्ये लोक आणि त्यांचे मालकसुद्धा मला सांगतात, 3 दिवसापासून संपूर्ण गाव भयमुक्त झालेलं आहे. या सर्व परिवारासाठी, या समाजासाठी आमच्यावर हे जरी गुन्हे, खोटे गुन्हे दाखल झाले असले त्याचा आम्हाला कधीही फरक पडणार नाही. यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही यापुढेही तू 100 गुन्हे जरी दाखल केले तरी आम्ही माघार घेणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. हरिओम.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.